शेतकरी मित्रांनो, मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तर हा सोयाबीनचा प्लॉट आपल्या घरचा प्लॉट आहे, पाहू शकता. जवळपास 29 ते 30 दिवस म्हणजे 20 जून रोजीची ही लागवड आहे. आता आपण येथे एक फवारणी केलेली होती. त्या फवारणीमध्ये आपण सोलेमनचा उपयोग केलेला होता, त्याच्यामध्ये खोडकिडी आणि चक्रभुंगा येथे नियंत्रण हा झाला. परंतु याच्यामध्ये झालं काय की संपूर्ण प्लॉटमध्ये हा बघा, हा फक्त इतकाच एरिया हा फक्त अळीने येथे खाल्लेला आहे. आता हे नेमके का झाले असेल, तर येथे काय झालं की इथून इथपर्यंत इथे जे फवारणी आहे तर हे मारण्यात आलेली नाही, कारण डब्बा हा संपलेला होता. म्हणजेच फवारणी न मारल्यामुळे होणारे नुकसान तुम्हाला या व्हिडिओमधून मी दाखवत आहेत. कारण जवळपास फक्त हे 5 फुटाचा पट्टाच हा संपूर्ण इथे अळीने हा कातरून टाकलेला आहे. म्हणजे झालं काय की आपण जर फवारणी पूर्ण प्लॉटवर केलेली नसती, ते पण योग्य वेळेस, तर अशा प्रकारची समस्या आपल्या शेतामध्ये ही आली असती. हेच तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर अळी नियंत्रणासाठी म्हणजे खोडकिडी चक्रभुंगासाठी सुद्धा तुम्ही सोलेमनचा उपयोग करू शकता, किंवा तुमचं जर सोयाबीनवर आता अळी येणार असेल किंवा कुठे पान कुतळलेलं हे दिसत असेल तर तुम्ही ॲम्प्लिगोचा उपयोग करू शकता किंवा कोराजनचा उपयोग करू शकता किंवा बॅराझाईटचा सुद्धा उपयोग करू शकता. खूप चांगले असे हे अळीनाशक आहे. तर तुम्हाला जर अशा प्रकारची अळी नियंत्रण करायचं असेल तर तुम्ही मी सांगितलेली उपाययोजना नक्की करा. इतर माहितीसाठी आपलं पेज नक्की फॉलो करून ठेवा. धन्यवाद.